ज्या आईने त्या शिवाजी महाराजांना जन्माला घातलं, मला त्या आईचं कौतुक करावंसं वाटतं. जिजामाता तुम्ही झाल्या नसत्या आता बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, नसती दिसली कुंकू कपाळी. जिजामाता नसत्या झाल्या तुम्ही, नसती दिसली अंगणी तुळस, नसती दिसली अंगणी तुळस, नसती दिसली मंदिरावरती कलश. जिजामाता नसत्या झाल्या तुम्ही, नसती दिसली गोट्यात गाय, नसती दिसली गोट्यात गाय, नसते जन्मले छत्रपती शिवराय, नसते जन्मले छत्रपती शिवराय. विठाला विठाला विठाला. म्हणून महाराज आलिंगनामध्ये कधी सुखही असतं आणि कधी दुःखही असतं. आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे, हर्षे ब्रह्मांड उतटे समळ उठे मी पण. ज्ञानोबाराय म्हणतात या ब्रह्मांडामध्ये एवढा आनंद आहे की त्याला आपण जसं चुलीवरती दूध तापायला जर ठेवलं आणि त्याच्याकडे कुणी जर लक्षच नाही दिलं तर ते पूर्ण खाली होऊन जातं. तसे या ब्रह्मांडामध्ये एवढा आनंद आहे की त्या ब्रह्मांडाला कुठे मावायला जागा नाही. म्हणून हर्षे ब्रह्मांड उतटे समोर उठे मी पण. विठाला विठाला विठाला. महाराज पूर्वीचे गाणे फार सुंदर असायचे. पूर्वी बाया जर जात्यावर तरी बसल्या तरी सुंदर असे गाणे म्हणायच्या. पण आता सकाळ सकाळ बाई नवऱ्याला उठवायला जायला सुद्धा असलं भारी गाणं म्हणते. आमच्या शेजारी एक बाई सकाळ सकाळ नवऱ्याला उठवायला जाय, रामाच्या गपाऱ्यामध्ये जातो जातो वांगा वांगा, जातो जातो वांगा वांगा, उठ रे गोदाड्यातल्या सोंगा, लिंबोनीच्या झाडाखाली माझा भाऊ दारू गाडी, कोणी मेले निकेली झाली पुलसाची गाडी, घुंगर घुंगर घुंगर. असे गाणे असतात महाराज पूर्वीचे. आताचे गाणे. आणि आता तर बारकाले लेकरं शांत बाई शांत रामत, अरे कुठं देवाचं तरी नाव घ्या, कुणीच म्हणणार नाही. मोबाईल घेणार, शांताबाईंच्या गढुळाचं पाणी. आता तर काय बाई वाड्यावर याच, काय भारी भारी गाणे निघलेत. पण पूर्वीच्या गाण्याला सर्व विसरले. महाराज तुम्ही अजूनही पंढरपूरला जा, पंढरपूरला टीव्ही वरती अजूनही गाणं तुम्हाला लागलेलं दिसेल, भक्त पुंडलिकासाठी उभा राहील विठेवरी,
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी.
तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाय श्रीहरी, भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाय श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवा ना विठुरायाची पंढरी.